नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण काढा बनवणार आहे. हा काढा सर्दी, ताप, खोकला किंवा थंडी वाजत असेल तरी हा काढा खूप छान त्याच्यावर उपाय म्हणून आहे. हा काढा कसा बनवते ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काढ्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण गूळ घेतलाय, ह्या चमच्याने 2 चमचे गूळ फोडून घेतलेला गूळ आहे. ह्या 2 लवंगा आहेत त्या मी क्रश करून घेतलेत, जास्त बारीकही नाही मोठेही नाही. आणि अर्धा इंच आलाय ते ठेचून घेतले मी. आणि हे तुळशीचे पान आहेत, 4 तुळशीचे पाने घेतलेत. आणि पाणी या पेल्याने 1.5 पेला पाणी घेतले. आपण हे पातेलं घेतले, याच्यामध्ये आपण हे 1.5 पेला पाणी घालतोय. त्याच्यामध्ये हे लवंग, आलं, हे तुळशीचे पाण्याचे जरा मोडून टाकायचे, हे बघा. आणि हा गूळ. आता आपण हे गॅस चालू करून गॅसवर ठेवणार आहे. आपण गॅस चालू करून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा आणि त्याच्यावर हे ठेवायचं. हे 1.5 पेला आहे पाणी, तर हे पाणी पाऊण पेला होईपर्यंत हे आटू द्यायचं, शिजू द्यायचं चांगलं. जे आपण हे काढा बनवणार आहे तो काढा एकदम आपला घरगुती उपाय म्हणून खूप छान आहे. तर तुम्ही हा काढा घरी नक्की करा. आणि हा काढा सकाळी उपाशी पोटी घ्यायचा आणि संध्याकाळी उपाशी पोटीच घ्यायचा. आणि काढा घेतल्यावर ती एक तासभरी तरी तुम्ही काही खाई प्यायचं नाही, तरच तुम्हाला सर्दी, खोकला किंवा कणकणी अंग असं वाटत असेल तर त्याच्यापासून या काढ्यानं आराम मिळतो. जर तुम्ही हा काढा सलग 3 ते 4 दिवस पिला 2 टाइम तर तुम्हाला दवाखान्यात जाण्याची गरज भासणार नाही. घरच्या घरी तुमचा सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी वगैरे असेल ते नीट होऊन जाईल. त्यासाठी हा काढा तुम्ही घरी नक्की करून बघा. हे बघा उकळी आली, हे छान अशी उकळी आली. हे आटू द्यायचं आपण. आपण 1.5 पेला पाणी घातलेलं आहे तर ते पाऊण पेला होईपर्यंत हे आटू द्यायचं, चांगलं शिजू द्यायचं, असं उकळतच ठेवायचंय.
गॅस आपला मध्यम आहे आणि हा काढा गरम गरम असतानाच प्यायचा. जर तुम्हाला जास्तच खोकला असेल तर तुम्ही याच्यामध्ये हळद ही ॲड करू शकता. बघा आपला काढा शिजलाय, खाली गेले पूर्ण आटले. जेवढं आपण सांगितलं होतं तेवढं झालंय, 1.5 पेलेच्या निम्म झालंय. आपण गॅस बंद करून घेऊ. बघा आपला काढा शिजलाय, खाली गेले पूर्ण आटले. जेवढं आपण सांगितलं होतं तेवढं झालंय, 1.5 पेलेच्या निम्म झालंय. आपण गॅस बंद करून घेऊ. एक कप पाणी बशी घेतले आपण. आता हा काढा केले ना आपण, हा काढा आपण आता गाळून घेणार आहे. हे बघा गाळून घेतली मी. बघा हा आपला काढा करून तयार आहे. हा 5 ते 6 वर्षाच्या लहान मुलापासून ते आजोबा जे म्हातारे माणसं असतात त्यांच्यापर्यंत हा काढा सर्वांनी पिला तर चालतो. हा चांगला आहे. तर हा काढा तुम्ही घरी नक्की करून बघा आणि कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.